नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा, या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहोत आपली उन्हाळी, रब्बी आणि खरीप हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या नगदी पिकांची सिरीज. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काजू या नगदी पिकाच्या लागवडीबद्दलची थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर सुरू करूयात आपली नगदी पीक सिरीज भाग दोन. शेतकरी मित्रांनो, पारंपरिक पिकांना योग्य बाजारभाव मिळत नसल्यामुळे अनेक शेतकरी शेतीमध्ये वेगवेगळ्या फळबाग लागवडीचे प्रयोग करत आहेत. त्यातीलच एक काजू ही फळबाग लागवड. काजू फळबाग लागवडीसाठी कोणत्याही प्रकारची जमीन चालते, पण शक्यतो पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडली पाहिजेत, कारण काजू रोपांच्या मुळांना बुरशीचा संसर्ग हा कमी प्रमाणात होतो. काजू फळबाग लागवड करताना उन्हाळ्यामध्ये जमिनीवर तीन बाय दोन फूट रुंद आणि खोल खड्डे खणून घ्यावेत. तसेच दोन झाडातील अंतर हे कमीत कमी पंधरा फूट आणि जास्तीत जास्त पंचवीस फूट असावेत. जास्त अंतर ठेवल्यास काजू फळबागेत हवा मोकळी राहते व फळबाग जास्त वर्ष टिकून राहते. लागवडीसाठी खणलेल्या खड्ड्यात दोन किलो शेणखत, दोन किलो सेंद्रिय खत आणि दोन ते तीन किलो काळी माती टाकून खड्डे भरून घ्यावेत. अशा प्रकारे काजू लागवडपूर्वी मशागत करावीत. शेतकरी मित्रांनो, काजू लागवडीसाठी वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सहा आणि वेंगुर्ला सात तसेच वेंगुर्ला आठ आणि वेंगुर्ला नऊ या काजूच्या आधुनिक जाती आहेत. यापैकी कोणत्याही वाणाची निवड आपण लागवडीसाठी करू शकतात. रोपवाटिकेत रोप निवडताना मजबूत रोप बघून घ्यावेत, कारण मजबूत रोपं ही जमिनीमध्ये लवकरात लवकर सेट होतात. रोपं निवडल्यानंतर लागवड करताना खणलेल्या खड्ड्यात एक फूट खोल जमिनीत रोपं लावावेत व खड्ड्यात पाणी सोडावे. खड्डे पूर्ण भिजवून झाल्यानंतर पाणी बंद करावेत. पाणी ठिबक सिंचनाद्वारे दिल्यावर केशर काजूची रोपं ही जमिनीत लवकर सेट होतात. रोपांची काडी जर लवचिक असेल तर त्या केशर काजूच्या रोपांना रोपा एवढ्या उंच मजबूत न वाकणाऱ्या काट्या बांधून घ्याव्यात. काट्या बांधल्यामुळे रोपांना वाऱ्यापासून किंवा मग वादळांपासून जास्त नुकसान होत नाही. शेतकरी मित्रांनो, काजू रोपांची अभिवृद्धी ही मृदकाष्ठ कलम, एअर लेयरिंग आणि इपिकोटाईल ग्राफ्टिंग या पद्धतीने केली जाते. काजूच्या झाडाच्या दोन्ही बाजूंना ठिबक सिंचनाचे पाईप अंथरून द्यावेत. काजू लागवड केल्यानंतर ठिबक सिंचनाने काजूच्या लहान रोपांना दोन ते तीन दिवसाच्या अंतराने दोन चार तास पाणी द्यावेत. असे तीन महिने काजूच्या रोपांना ठिबक सिंचनाद्वारे पाणी देत राहावे. तीन महिन्यानंतर पाण्याचे प्रमाण वाढवावेत. जसजसं झाड मोठं होत जाईल तसतसं पाण्याचे प्रमाण देखील आपण वाढवत ठेवावेत. शेतकरी मित्रांनो, काजूची रोपे लहान आहेत तोपर्यंत बागेत आंतरपीक म्हणून भाजीपाला पिकं, टरबूज, खरबूज, स्ट्रॉबेरी, कांदा, लसूण, झेंडूच्या फुलांची रोपे तसेच सोयाबीन, कापूस, राजमा, हरभरा, भुईमूग, टोमॅटो, ज्वारी, बाजरी, उडीद, मूग अशा प्रकारचे सर्वच आणि कमी कालावधीत निघणारी पिकं ही आंतरपीक म्हणून काजूच्या बागेत घेतली जातात. शेतकरी मित्रांनो, काजू लागवडीनंतर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात काजू रोपांच्या बा बाजूंनी बांगडी पद्धतीने शेणखत द्यावेत. तसेच काजू रोपांना सेंद्रिय खत प्रत्येक तीन महिन्याच्या अंतराने द्यावेत. सेंद्रिय खत देखील बांगडी पद्धतीने काजू रोपांना काजूच्या रोपांच्या बाजूंनी द्यावेत. सेंद्रिय खत आणि शेणखत वापरल्यास रासायनिक खतांची जास्त आवश्यकता नाही. काजू फळबागेसाठी आपण दहा सव्वीस सव्वीस तसेच अठरा सेहेचाळीस झिरो, बारा छत्तीस सोळा, युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश ही खतं एक एकर बागेसाठी पन्नास किलो पॅकिंगचे पोते घेऊन बेसल डोस तयार करून वर्षातून दोनदा ते दोन डोस देऊन वापरू शकतात. शेतकरी मित्रांनो, काजू वृक्षाच्या बागेची छाटणी ही मे महिन्यात केली जाते. काजूच्या झाडाला मोहर लागल्यापासून पंचावन्न ते साठ दिवसात काजूची फळे काढणीस येतात. झाडावरील काजू काढल्यानंतर चार ते पाच दिवस उन्हात कडक वाळवून घ्यावेत आणि नंतर प्रक्रिया करून बाजारात विक्रीसाठी न्यावेत. काजू बाजारात हजार, बाराशे आणि सोळाशे रुपये किलोने विकला जातो. त्यामुळे वर्षाकाठी एक एकर जमिनीवर काजूचे उत्पादन हे वीस ते पंचवीस लाख रुपये याप्रमाणे आरामात मिळते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे काजू फळबाग लागवडीमधून देखील भरघोस उत्पन्न मिळते. आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावर क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या नगदी पीक भाग दोन या सिरीजमधून काजू लागवडीबद्दलची थोडक्यामध्ये माहिती आपण पाहिली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.